लातूर जिल्हा बँकेस बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार प्रदान. शानदार सोहळ्यात बँकेच्या संचालक मंडळाने पुरस्कार स्वीकारला. लातूर राज्यातील जिल्हा बँकेत नावलौकिक असलेल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कोल्हापूर येथील आविज पब्लिकेशन कोल्हापूर या संस्थेमार्फत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील बँकिंग क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याने बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार अँबी व्हॅली सिटी लोणावळा येथे शानदार सोहळ्यात रिझर्व्ह बँकेचे माजी सी जी एम भार्गवेश बॅनर्जी, अविनाश चित्रेजी व नाईकजी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक राजकुमार पाटील, संचालक भगवानराव पाटील तळेगावकर, संचालक मारुती पांडे व बँकेचे अधिकारी कर्मचारी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या पुरस्कारामुळे जिल्हा बँकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. यापूर्वी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कार तसेच राज्य शासन, विविध संस्थांचे अनेक पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची गरुड झेप. राज्यात नावलौकिक असलेल्या मोजक्या तीन चार बँकात लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा समावेश असून जिल्हा बँकेने दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन, व्यवसाय वृद्धी, आर्थिक निकषाचे अनुपालन, विविध कर्ज धोरणाची अंमलबजावणी, वसुली इत्यादी बाबत उत्कृष्ट कार्य केले आहे. बँकेने ग्राहकांसाठी अद्ययावत ग्राहक सेवा, इतर विविध योजना राबवून सहकार क्षेत्रात वेगळा पॅटर्न राज्यात निर्माण केला आहे. पाच लाख रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना बिनव्याजी पीक कर्जाचा लाभ मिळवून देणारी लातूर बँक देशात पहिली ठरली आहे. तर शेतकऱ्यांना त्यांचे पाल्यांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने मोठ्या प्रमाणावर शंभर कोटीपेक्षा जास्त हार्वेस्टर्स खरेदीसाठी कर्ज पुरवठा केलेली अग्रगण्य बँक आहे. आधुनिक शेतीच्या माध्यमातून तरुण पिढीची उद्योजक घडवावेत यासाठी शून्य व्याज दराने तुती लागवड प्रकल्पासाठी पतपुरवठा केला आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचे चेअरमन माननीय आमदार धीरज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सूक्ष्म नियोजन, पारदर्शकता ठेवून कार्य करत आहे. पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी मंत्री दिलीपराव देशमुख, चेअरमन धीरज देशमुख यांच्याकडून संचालक मंडळ, अधिकारी यांचे कौतुक. लातूर जिल्हा बँकेस बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार मिळाल्यामुळे बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक, विविध खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी यांनी अतिशय सूक्ष्म नियोजन, पारदर्शकता ठेवून काम केल्याने हा पुरस्कार मिळाला आहे असं सांगून सर्वांचं कौतुक केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.